सो इथे मला ते अं, म्हणजे भले ही लक्ष्मी थोडीशी स्वार्थी असली तरी तिचं स थोडीशीच हां.
थोडीशी थोडीशी खूप.
<laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Navri Mile Hitlerla मालिकेमध्ये सध्या मंगळागौरीची धामधूम चालू आहे आणि त्यानिमित्ताने आज मी सेटवरती आले आणि माझ्याबरोबर जहांगीरांच्या सुना आलेल्या आहेत. हाय,
हॅलो.
हॅलो, जहागीरदारांच्या सुना.
कशा आहात? जहांगीरदारांच्या सुना, कशा आहात सगळ्याजणी?
मस्त.
आम्ही छान आहोत.
खूप छान दिसताय. आणि कशी चालू आहे तयारी मंगळागौरीची, खेळ वगैरे?
ही जी तयारी दिसतीये, खूप तयारी केली आम्ही मंगळागौरीची आणि आम्ही खूप मज्जा करतोय. सगळी हौस पूर्ण करून घेतोय, जे खऱ्या आयुष्यात क- कदाचित पुढे करायला मिळेल आम्हाला मंगळागौर, पण आम्ही आत्ताच सगळी हौस पूर्ण करतोय.
झाले सगळे खेळ खेळून.
बरं, लीलाची मंगळागौर आहे तर वल्लरी किती एन्जॉय करते?
अ, वल्लरीने हे समहाव रेडी होणं एन्जॉय केलं. एरवी नॉर्मल तोच लुक परत परत करायला कंटाळा येतो, पण ही नऊवारी साडी वगैरे छान वाटलं आणि आम्ही सगळे ते फीलमध्येच होतो की आज मंगळागौर आहे, छान मंगळागौरीची गाणी वगैरे लावून आम्ही छान रेडी झालोय. सो मला ते ते करायला खूप मजा आली आणि खेळ पण खेळायला मजा आली. अ, फुगडे आणि असं बरंच काय काय होतं, पण त्याच्यामध्ये मध्ये आमचे सीन्सही होते, त्यामुळे मजा आली आणि ह्यांच्याबरोबर मला कायमच मजा येते.
सानिका, आजचा लुक ॲज युजल वेगळा आणि खूप छान दिसतेस नेहमीप्रमाणे. तुमच्या दोघींचे जे साड्यांचे पॅटर्न्स असतात ना, प्रत्येक वेळेला काहीतरी एक वेगळी स्टाईल असते हा. तर ह्याच्यामध्ये तुझा काय स्पेशल टच आहे काही ज्वेलरीमध्ये किंवा मेकअपमध्ये?
अ, नाही, त्यांनी मला ते चान्सच देत नाहीत, कारण ते सग सगळ्या अ, काय म्हणतात त्रुटी असतात त्या भरून काढतात, त्याच्यामुळे मला चान्स मिळत नाही खरंच इथे काही करायला. But I would have loved to असं काही मिळालं असतं तर, पण तसं काही नाही राहिलं. सो या
तर मंगळागौर आहे आणि एखादी चांगली गोष्ट म्हटली की मालिकेमध्ये ट्विस्ट यायलाच पाहिजे. तुझ्या भावामुळे आता काहीतरी एक नवीन ट्विस्ट येणार आहे, काय घडणार आहे आता नेमकं? सगळंच नको सांगूस, पण प्रेक्षकांसाठी थोडंसं.
अ, अ, <laughs> अ, माझा भाऊ अ, विक्रांत.
का बघूया काय सांगतेस, सांगच आता, ऐकते मी. हं.
<laughs> मी सांगू?
<laughs> ओके, सो मी सांगू, ही सांगेल.
ही सांगेल. <laughs>
अ, खूप खूप मोठा ट्विस्ट येणार आहे आणि अ, सरस्वतीचं म्हणजे ती नेहमी क्यूट आणि बबली आणि अशी अशी छान छान दाखवली आहे.
काय सांगतेस? अच्छा अच्छा,
सरस्वतीचा दुर्गा अवतार कदाचित बघायला मिळू शकतो, पण अ, तो ट्विस्ट आहे, तो तुम्ही बघा.
चांगलं तिने.
छान होतं.
Very nice, very nice, हा very nice.
Very nice, very nice, very nice.
बरं, हे का चिडवताय पण तुम्ही तिला?
म्हणजे छान, खरं छान तिने उत्तर एकदम, कारण की आत्ताच आम्ही तो सीन केला जो ट्विस्ट वाला आणि सगळं, आणि तिने छान, बरोबर आहे.
आणि ते असं झाकून, म्हणजे असं बॉक्स फक्त दाखवायचं, गिफ्ट गिफ्ट काय आहे ते नाही.
हा असं केलं तिने, मस्त केलं तिने.
सीनच्या मध्ये किती धमाल चालू असते, कारण मी रीडिंग मगाशी तुमचं बघत होते, इतक्या सिरियस वेमध्ये सगळेजण असे छान करत होते सगळं, की ती एक म्हणजे साधारण ते जरी शूट केलं असतं ना तुमचे रिॲक्शन्स, तरी ते खरंच म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये इतके गेलेले असतात. एक कलाकार म्हणून मला सांगा की ती भूमिका सापडा सापडण्याचा एक पॉईंट असतो ना, ते कधी जाणवलं?
अ,
म्हणजे भूमिजाला ती कधी सापडली सरू?
तर अ, ह्याचं सगळं क्रेडिट मी चंदू सरांना देईन, कारण की जेव्हा आमचे सुरुवातीचे जे दिवस होते की लुक टेस्ट आणि मग कॅरेक्टर कसं असेल, काय बोलेल, तर त्यांनी ना खूप छान उदाहरणं दिली होती आमच्या प्रत्येक कॅरेक्टरला. तर त्यात माझं होतं ससा, म्हणजे प्राण्याला कम्पेअर करून वगैरे असं, तर माझं होतं कॅरेक्टरचा ससा. तर मग ससा कसा असेल किंवा तो भित्रटपण आहे किंवा तो खूप उथळपण आहे, तर अशा पद्धतीने. आणि मग अ, सरस्वती कसं बोलेल, कसं वागेल, कसं चालेल, काय रिॲक्ट होईल, तिची बॅकस्टोरी काय आहे, हे सगळं प्लॅन करून अ, केलेलं आहे.
हं. हं.
आणि ऑफकोर्स क्रिएटिव्ह टीम आमची आहे, आमचं चॅनलचे ई पी जे आहेत ते सगळे मेहनत घेतात आणि त्यांच्यामुळे मला हे कॅरेक्टर मिळालं आहे.
हं. हं.
बाकी हे सगळे मला मदत करत असतात नेहमी की अरे थोडंसं हे कर ते कर, तर असं सगळं आहे.
वल्लरीला कधी सापडली लीला? कोणता पॉइंट होता की हो मला तर ही सापडली आणि आता मला ह्याच्यामध्ये अजून माझं काहीतरी वेगळं द्यायचंय?
सापडली आहे असं म्हणजे आत्ता तरी नाही म्हणता येणार, कारण का एकतर मालिकेत काय होतं की त्या कॅरेक्टर बरोबर खूप गोष्टी घडतच राहतात.
हं.
म्हणजे आता मला माहिती नाही की अजून पाच दिवसानंतर लीला काय करणार आहे, त्यामुळे जशी सिच्युएशन येते ना तसं काहीतरी नवीन कॅरेक्टर कळत जातं. म्हणजे आधी सुरुवातीला मला फक्त लीलाचा राग किंवा लीलाला कशामुळे आनंद होतो ह्या गोष्टी कळत होत्या, पण आता जेव्हापासून लीलाचं लग्न झालंय, स्पेशली जो पाठवणीचा सीन होता तेव्हा लीलाला इतकं इमोशनल बघणं किंवा ते, तर त्या सगळ्या गोष्टी खूप नवीन आहेत आणि त्यामुळे लीला अशी पटकन सापडेल अशी नाहीये.
हां.
मला तर थोडी थोडी कळते लीला, ऑफकोर्स ही म्हणाली तशी चंदू सर आहेत, सनी आहे, म्हणजे अजय सर आहेत, मनाली ताई, क्रिएटिव्ह टीम सगळे मला सांगतात.
हं.
सो आता असं आपण म्हणू शकतो की आत्तापर्यंत जे काही लीला वागते ते मला कळलंय किंवा तेवढं मला पटलंय किंवा ते मला माहितीये.
हां.
पण आता जसे सर्कमस्टान्सेस लिहून येतील किंवा नवीन नवीन इव्हेंट्स होतील ना, त्यातनं लीलाची काहीतरी एक वेगळी बाजू, एक वेगळा तिचा पैलू हा जसा प्रेक्षकांना कळ कळत जाणार आहे तसाच मलाही कळत जाणार आहे. म्हणजे
पण तुला काय ब्रीफ दिलेलं जसं हिला सांगितलेलं ससा? <chuckles>
मला दोन होते ना I think, एक होतं मोर आणि दुसरं काय होतं माझं?
हम्म.
हरिण?
हरी नाही नाही
हरिण कोणाचं होतं?
पण मला होतं मोर आणि हे, पण मला बेसिकली हे दिलेलं की ती कितीही बाहेरनं अशी गोंधळलेली किंवा काहीतरी गडबड करेल आणि अशी तिला सापडत नाही आणि धांदरट अशी वाटली तरी आत वेळ आल्यावर ती she will give it back.
हं.
म्हणजे ती ऐकून घेणाऱ्यातली नाही. हे मला कायम चंदू सरांनी सांगितलं की ती खूप निरागस आहे, ती गोड आहे, तिच्याकडनं धांदरटपणा होतो, ती पडते पाडते, कधीतरी पटकन आगाऊपणे काहीतरी बोलून जाईल, पण कोणी तिच्या वाटेला गेलं ना की मग ती त्याची बँड वाजवेल असं.
तुला कॅरेक्टर मिळायला किती वेळ लागला किंवा तुला कधी वाटलं?
खरं सांगायचं झालं तर ऑनेस्टली मला अजूनही वाटत नाही की मला ते कॅरेक्टर मिळालं. मी त्या प्रोसेसमध्ये आहे आणि अ, जसं लीलाही म्हणाली की अ, प्रत्येक वेळेला सिच्युएशन चेंज होत असते, त्यामुळे अ, आणि सिच्युएशननुसार माणूस चेंज होतो. म्हणजे त्या काय ॲक्शन रिॲक्शन आहे त्याच्यामुळे माणूस पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे ठरत जातं. सो इथे मला ते अ, म्हणजे भले ही लक्ष्मी थोडीशी स्वार्थी असली तरी तिचं स
थोडीशी
पूर्ण
थोडीशीच हां
थोडीशी खूप हा.
पूर्णच.
तर स्वार्थी जरी असली तरी तिचं सरूसाठीचं आणि अ, दुर्गासाठीचं जे काही प्रेम आहे ते अ, म्हणजे ते खूप नितळ आहे. म्हणजे तिला तो त्रास, म्हणजे सरूला त्रास झालेला बघवणार नाही किंवा तिला तिच्या नवऱ्याला त्रास झालेला बघवणार नाही. सो ते कॅरेक्टर I think जसं जशा जसे जसे सीन्स येतात तसं तसं अजून अम, प्रगल्भ होत जाईल, हां, फुलत फुलत जाईल. सो मी त्या प्रोसेसमध्ये आहे आणि ती प्रोसेस रोज होत असते आणि रोज नवीन प्रश्न असतात, रोज नवीन उत्तरं सापडतात.
हम्म. उत्तर सापड.
आणि अ, खरं सांगायचं झालं तर स्क्रिप्ट वाचताना वेगळी उत्तरं सापडतात, परफॉर्मन्स केल्यानंतर वेगळी उत्तरं सापडतात.
हम्म.
So I am in the process.
तू कोणता प्राणी होतीस आणि?
मी कोल्हा होते.
हो.
हो.
येस.
बरं, तुमच्या तिघींची ऑनस्क्रीन केमिस्ट्री आम्ही बघतोय की त्यामध्ये तर तुम्ही काही अ, लीलाबरोबर एकत्र फारशा नसता, पण ऑफस्क्रीन तुम्ही खूप मजा करता आणि तुमच्या सगळ्यांचाच बॉन्ड खूप छान आहे. आणि आता लवकरच फ्रेंडशिप डे पण येतोय. मला सांगा, पहिल्यांदा ज्यावेळेस एकमेकांना भेटलात तुम्ही सगळ्या, तेव्हा पहिलं इम्प्रेशन काय होतं एकमेकींबद्दलचं?
पहिलं इम्प्रेशन काय नाही, ही आम्ही ऑलरेडी रेडी होत होतो.
ऍक्च्युली पहिला नाही, पहिला इम्प्रेशन ऍक्च्युली आमच्या दोघींचं जमलेलं पटकन.
हम्म, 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 हम्म.
हां.
पहिल्या दोन तिसऱ्या दिवशीच मी आणि भूमिजा अ, हे झालेलो आणि तेव्हा मला असं वाटतं की सानिका बोलेल की नाही किंवा काय कसं आहे, पण मग जसे जसे दिवस गेले तसं कळलं की नाही, ही पण आमच्यासारखीच आहे.
हो. आणि मुख्य म्हणजे आम्ही कसं रूम शेअर करतो, तर आम्ही तिघी जरा असे जोडगोळी म्हणू शकतो.
हम्म.
आम्ही सगळे एकत्र एकत्र असतो सगळे.
हा झालं, आम्ही रूमच नाही शेअर करत. काय होतं की आम्ही इतके तास एकत्र शूट करत असतो, घरीच कमी वेळ जातो, त्यामुळे आम्ही रूम बरोबर असं खूप एकमेकींचं च्या आयुष्यात काय चाललंय काय नाही चाललंय, कोणाचं मूड ऑफ असेल, बरं नसेल किंवा एक- एखादीला काही जेवायला आवडतं तर दुसरी करून आणेल, हे सगळंच आम्ही असं करत असतो.
हम्म. हो. हम्म.
फॅमिली झाली आहे म्हणजे.
एकमेकींबद्दल जर का एक छान आवडणारी गोष्ट असेल तर ती कोणती, की जी तुम्हाला आवडेल घ्यायला, शिकायला आवडेल एकमेकींकडून?
हो, माझ्याकडे उत्तर. सो सरूसाठी पहिले तर मी म्हणेन की सरू एकपाठी आहे आणि तिला पटकन गोष्टी लक्षात राहतात. तिला डायलॉग्स असं ती एकदा स्क्रिप्ट वाचते and she is done. So ही गोष्ट मला तिच्याकडनं शिकायला आवडेल. आणि अं, लीलाकडून ही शिकायला आवडेल की लीला खूप डेडिकेशनने काम करते आणि फक्त ऑनस्क्रीन नाही, ऑफस्क्रीन पण ती जे ठरवते ना ती ते कन्सिस्टंटली करते. म्हणजे ही गोष्ट आहे जी मला आयुष्यात जमली नाही आहे, पण <laughs> मी नेहमी प्रयत्न करते. सो मला ते ती गोष्ट खरंच शिकायला आवडेल.
अ, आधी भूमिजाबद्दल तर अ, भूमिजाचा मेकअप मला खूप आवडतो वगैरे, I said it enough, so ते आपण जाऊ देऊया. पण दुसरी गोष्ट, अ, भूमिजाला मी आतापर्यंत असं ना अपसेट किंवा दमली आहे किंवा जसं मूड नाही. आता मी पाच सहा महिने काम करतो, मी तिला एकदाही असं बघितलं नाही. आणि असं होऊच शकत नाही की ती कधीतरी अपसेट किंवा सॅड नसते. प्रत्येक जण असतं यार, सहा महिन्यात प्रत्येकाचे दिवस येतो, everyone has a bad day. पण भूमिजा ते कधीच कळू देत नाही आणि ती कायम हसत असते. आणि मी अशी नाही, जर मला काही वाटत असलं वाईट किंवा माझं डोकं फिरलं असेल तर माझ्या चेहऱ्यावर दिसतं. पण हिचं मी खरंच असं नाही बघितलं की आज सरू सॅड आहे किंवा आज सरू दुःखी आहे. हे मला खूप आवडतं की ती सतत खुश राहते.
डोळे पण हसरे आहेत ना आणि
हो, आणि ती समोरच्यालाही हसवते. सो हे मला तिचं खूप आवडतं. आणि सानिका, सानिकाचं मला हे खूप आवडतं की ती खूप विचार करते सगळ्या गोष्टींचा. म्हणजे ती बऱ्याचदा इकडनं घरी गेल्यावर पण तिचं कॅरेक्टरबद्दल तिचा विचार असतो की ती बऱ्याचदा माझ्या घरी रात्री झोपायला आल्यावरती मला विचारते की हा सीन मी असा केला, पण मला वाटतं की हे तसं करायला हवं होतं का, हे असं करायला हवं होतं का. बऱ्याचदा आपण डेली शो शोमध्ये सीन करतो आणि मग विसरतो, कारण का आपल्याला उद्या वेगळं करायचं असतं ना. सो आपल्याला वेळ नसतो ते सीनचा विचार करायचा. पण सानिका खूप विचार करते, त्याच्यावर वेळ घालवते. सो मला ही तिची अभ्यासू वृत्ती आवडते.
क्या बात,
मलाही हेच म्हणायचं आहे की सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट हीच आहे की म्हणजे सगळेच आहेत, पण आता स्पेशली तुमच्या दोघींबद्दल बोलतेय की तुम्ही ते दोघी खूप डेडिकेशनने काम करतात. अ, वल्लरीला पण मी बघितलं, ती पण अशीच एकपाठी आहे आणि खूप अ, खूप कमाल काम करते. बऱ्याचदा तिला माहीत नसेल पण मी एपिसोड वगैरे बघते तेव्हा असं होतं अरे हां हे चांगलं केलं हिने, किंवा हे आपण कुठेतरी वापरू शकतो. आणि मला शिकायला मिळतं, खरंच सांगते मी वल्लरीकडून अभिनयाबद्दल. अरे खरंच सांगते मी, खरंच. <laughs> हां, आणि सानिकाबद्दल म्हणायचं झालं तर सानिका मैत्रीण म्हणून खूप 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 कमाल आहे. आणि जसं वल्लरी म्हणाली की मी नेहमी हसत असते किंवा मी कधीच सॅड नसते, तर त्याचं रिझन पण हेच आहेत सगळे, की ते पण मला तितकं जेव्हा मी काही फालतूगिरी करते तर त्याच्यावर हसायला मला प्रेक्षक असतात, म्हणून मी ते करते आणि म्हणून मी त्यांना कायम हसताना दिसत असेल. सो ते रिझन तुम्ही आहात.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. खरं तर मला अजून खूप गप्पा मारायच्या होत्या तुमच्याशी, पण आता वेळेअभावी जरा आपल्याला थांबावं लागतंय. पण मी डेफिनेटली येईन पुन्हा सेटवर आणि खूप गप्पा मारू आपण. Thank you so much and wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.